महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन संपूर्ण राज्यात साजरा. दंडवत प्रणाम. महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मालेगाव तालुका प्रत्येक शासकीय, प्रशासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने अधिकारी यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. तसेच कंधाणे ग्रामपंचायत, कंधाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ग्रामपंचायत झोडगे, जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय झोडगे, शेंदुर्णी, देवारपाडे, हाताने, जडकू, भिलकोट, साजवाड, खलाणे, मालेगाव पंचायत समिती, ग्रामीण पोलीस स्टेशन 40 फाटा, संपूर्ण मालेगाव तालुका शासकीय कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. मालेगाव तालुका महानुभाव पंथाचे सद्भक्त श्री समाधान कन्हैयालाल शिंदे यांनी मानले सर्वांचे आभार. S9tvnews, Malegaon.
तर महानुभाव पंथाचे आद्य संस्थापक आणि देवांनी जे काही अवतार घेतले त्या अवतारांपैकी पंचावतार, पाचवा अवतार म्हणजे चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामींनी म्हणजे मी जेव्हा MA ला होतो त्यावेळेस MAच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा चक्रधर स्वामींचा उल्लेख आहे. त्यांनी लीला चरित्र हे एक ग्रंथ लिहिलेला आहे आणि महानुभाव पंथाचं जे कार्य आहे म्हणजे त्यांनी समाज सुधारणा पण केलेली आहे आणि गावोगावी देशामध्ये जो काही पंथ आहे महानुभाव पंथ याचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. या ठिकाणी पुढच्या कार्यक्रमाच्या वेळेस स्वामींविषयी जास्तीची माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल, परंतु या ठिकाणी सरांनी जो काही शिंदे भाऊंनी जो काही सत्कार केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.